रात्री राव लय बेकार घडलं राव. शेजारच्या गावात जत्रेला गेलो होतो गाडी घेऊन. काय राव डांगडिंग करताना राव रात्रीची लाईटच गेली राव. गाडी गेली माझी, गाडीचं नाही काय बरं का, पण राव मला कोणी चापाटलंय तीच कळा नाही आणि नाव बी सांगणार राव. हॅटला का.
आयला काल माझा बटवा कोणापाशी राहिला काय कळा नाही का. चौघ जण होती बर का, कोणी तंबाखू मागितली आणि मी दिला बटवा. चार पुड्या टाकल्या होत्या राव त्यात, लय मोठा बटवा होता राव. आता तलब झाली या. आणि फोन तरी करते ती का हा गाडी तुझा राहिलाय बटवा म्हणून. हॅटला का. आयला यंदाचं बी वर्ष माझं खाली जातंय काय की, अजून तर नाही बरं का जमला. चाललंय जमायचं व्हायचं. चेहऱ्यात फरक पडलाय बरं का. मी टोपी ही वापरतो ना रानात ही जाताना, पण गोलब्या म्हणला का तू लय ढिला झाला आता, तुला खडून हे टोचले की लगेच चमका हाणतोय चार ठिकाणी. हे अवघडच झाले बघा. गपके गाड्या काय बाटली भर घेऊन बसला का तोंडात पाणी? अरे गपके आलाय का? हा वास घे, हा खा, वळख की वळख काय ते. हा घे परत डबल वास घे. हा चल, हा चल खायला देतो. हा
थांब लागा थांब, काय तरी गोळायला का त्याला का वास एखादा देतोय, खायला दुसरा देतोय लागा.
अरे डॉक्टर कडे जाऊन तुझं नाक चेक करून घे फकाड्या.
मला राहून राहून जी शंका वाटत होती बरं का तेच झालं राव. वर्षभर राव कॉलेजवरच्या पोरीला एका मी खर्च केला बरं का, डाब्या ह्याच्या म्हणशील तिथं राव नेला, खर्च मांदळा केला, गाडीचं पेट्रोल किती आणि काय किती हिशोब सुद्धा ठेवला नाही राव म्या. आणि तिला उद्या बोलावलं होतं कॅन्टीनला, तुला म्हटलं इचरायचं आहे, आलीच नाही राव. ते नाही म्हणल्याची दुःख नव्हतं बरं का मला, पण आलीच नाही ते बेकार वाटतंय राव. ते गुलब्या माझा राव तिथं वाट बघत बसला असेल, त्याला पार्टी द्यायचो होतो राव मी, त्यो जांभळ्या देऊन जाम झाला असेल.
येतो म्हटलं होता बरं का मला, कुठं बसलाय काय कळलं नाही. लय कटाळा आला राव, लय जाम झालो राव. हॅट गण्या क्वार्टर घेऊन येतो म्हटलं होता बरं का, कुठं आलाय का तो? आयला क्वार्टर बी तिकडच आणि पैसे बी तिकडच, बसा बोंबलत आईच्या गावातला का हॅटला का.